हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या Class 12च्या या अर्थशास्त्राच्या लेक्चरमध्ये. या Class 12च्या अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमिक्सच्या लेक्चरमध्ये आज आपण डिस्कस करणार आहोत महत्त्वाचे प्रश्न 2025च्या बोर्ड एक्झामसाठी. तर त्या प्रश्नामध्ये आपण प्रश्न क्रमांक 3, जो की प्रश्नपत्रिकेत येतो बोर्डाच्या, प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 5 प्रश्नांपैकी 3 प्रश्न सोडवायचे असतात 12 मार्कला, म्हणजे 4 मार्कला प्रत्येक प्रश्न येतो. तर सर 4 मार्कला जर एक प्रश्न असेल तर आम्ही किती पॉईंट लिहाव? तर मॅक्झिमम तुम्ही फक्त 5 पॉईंट लिहिणे अपेक्षित असते, तसेच 4 लिहिणे अपेक्षित असते. परंतु तुम्हाला जर वाटत असेल की सर मला एक पॉईंट जास्त एक्सप्लेन करता नाही येत आहे किंवा माझा एखादी पॉईंट चुकू शकतो, तर तुम्ही 5 पॉईंट लिहून यायचे आणि सुरुवातीला एक प्रस्तावना किंवा व्याख्या, जर त्याची व्याख्या दिलेली असेल पुस्तकात तर. तर अशा प्रकारे तुम्ही आउट ऑफ मार्क मिळवून देणारा हा प्रश्न 3 नंबरचा आहे. तर डिस्कस करूया 2025साठी खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा या प्रश्नासाठीची महत्त्वाचे प्रश्न. तर पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. आता सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये कोणचं आहे? तर वैयक्तिक घटकांचा अभ्यास, त्याचबरोबर किंमत सिद्धांत, आंशिक समतोल, विशिष्ट गृहीतकांवर आधारित विभाजन पद्धत, बाजार रचनेचे विश्लेषण, सीमांत तत्वाचा वापर आणि मर्यादित व्याप्ती. तर हे 8 वैशिष्ट्यांपैकी तुम्हाला फक्त 5 वैशिष्ट्ये स्पष्ट करायचे आहे. सुरुवातीला लिहायचं प्रस्तावना. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय? तर सूक्ष्म अर्थशास्त्राचा हा शब्द ग्रीक भाषेतील मायक्रोसपासून आलेला आहे. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये वैयक्तिक घटक जसे की वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादक, विशिष्ट पेढी अशा वैयक्तिक आर्थिक घटकांचा वर्तनाचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे. मग खाली काढायची डायग्राम. सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये मधात लिहायचं, त्याला चौकोन करायचा आणि त्याचे खाली सगळे असे ॲरो करून त्याचे पॉईंट लिहायचे, पूर्ण 8 वैशिष्ट्य, आणि त्यातले फक्त 5 वैशिष्ट्ये स्पष्ट करायचे. प्रश्न क्रमांक 2 आहे, उपयोगितेचे प्रकार. उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा. किती उपयोगितेचे प्रकार आहे? एकूण 5. काल उपयोगिता, स्थल उपयोगिता, ओके, काल उपयोगिता, स्थल उपयोगिता, त्याचबरोबर जे व्यक्तिसापेक्ष सुद्धा असते, म्हणजे व्यक्तीनुसार बदलते उपयोगिता ते, ओके. त्याचबरोबर एक असतो ऋतू उपयोगिता असतो, काल उपयोगिता, स्थल उपयोगिता, हे सगळे जे उपयोगिता आहे ते तुम्ही लिहू शकता या उपयोगितेचे प्रकारामध्ये. ओके, तर उपयोगितेचे 5 प्रकार तुम्हाला माहीत पाहिजे आणि ते 5ही प्रकार लिहायचे इथे. ओके, नंतर असते उपयोगितेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. मग उपयोगिता कशी आहे? सापेक्ष संकल्पना आहे. नंतर व्यक्तिसापेक्ष संकल्पना आहे. तिसरं म्हणजे उपयोगिता आणि उपयुक्तता यात फरक आहे. उपयोगिता व समाधान यात फरक आहे. उपयोगिताचं मापन शक्य नाही आहे. उपयोगिता हे गरजेवर अवलंबून आहे. तर हे सर्व उपयोगितेची वैशिष्ट्ये यामध्ये लिहायचे आहे प्रश्न क्रमांक 3 मध्ये, आणि त्यातले फक्त 4 स्पष्ट करायचे. प्रश्न क्रमांक 4 आहे मागणीचे निर्धारक, मागणी निर्धारित करणारे घटक किंवा मागणीची निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा. आता मागणी निर्धारित करणारे घटक अनेक असतात. त्यात तर पहिला वस्तूची किंमत, दुसरं व्यक्तीचं उत्पन्न, तिसरं पर्यायी वस्तूच्या किमती, पूरक वस्तूच्या किमती, आवड निवड छंद, त्याचबरोबर असे अनेक घटक जे आहेत, पर्यावरणीय समस्या वगैरे, नैसर्गिक घटक, ते सर्व लिहायचे आहे आणि त्यातले 5 घटक स्पष्ट करायचे. प्रश्न क्रमांक 5 आहे मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. तर मागणीच्या किंमत लवचिकतेचे किती प्रकार आहे? एक म्हटलं मी संपूर्ण लवचिक मागणी, दुसरं संपूर्ण अलवचिक मागणी, एकक लवचिक मागणी, एकापेक्षा जास्त लवचिक आणि एकापेक्षा कमी लवचिक मागणी. नंतर प्रश्न क्रमांक 6, मागणीच्या लवचिकतेवर परिणाम करणारे घटक. तर मागणीची लवचिकतेवर परिणाम करणारे घटक इथे लिहायचं आहे. नंतर एकूण खर्च व एकूण प्राप्ती, एकूण खर्च व एकूण प्राप्ती या संकल्पना. आता एकूण खर्च म्हणजे काय, तर ज्या काही वस्तूंचं उत्पादन करण्यासाठी संयोजकाला जो खर्च येतो, रॉ मटेरियल म्हणजेच कच्चा माल, त्याचबरोबर लेबर म्हणजे श्रमिक, म्हणजेच फिक्स्ड खर्च आणि एक बदलणारा खर्च, दोन असतात खर्च. तर ते दोन्ही खर्च मिळून एकूण खर्च बनते. आणि एकूण प्राप्ती म्हणजे काय, तर बाजारात संपूर्ण उत्पादित केलेल्या संपूर्ण वस्तूची विक्री केल्यानंतर मिळणारी मिळकत किंवा मिळणारा पैसा म्हणजे एकूण प्राप्ती होय. मग त्याचे सूत्रसुद्धा आहे, ते लिहायचे आहे. नंतर आहे मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. जी काही मक्तेदारीयुक्त स्पर्धा आहे त्याची वैशिष्ट्ये जी आहे ते स्पष्ट करा. व्याख्या आणि वैशिष्ट्ये, 5 वैशिष्ट्ये. निर्देशांकाचे महत्त्व स्पष्ट करा. नंतर आहे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये, ही प्रवाही संकल्पना आहे, आर्थिक वर्ष लागते, दुहेरी गणना टाळली जाते, पैशात केलेले मापन, हे जे सर्व आहे ते राष्ट्रीय उत्पन्नाचे वैशिष्ट्ये आहे, ते स्पष्ट करायचे. Any 5. प्रश्न क्रमांक 12, करेतर उत्पन्नाचे स्रोत स्पष्ट करा. म्हणजे कर जे टॅक्स व्यतिरिक्त जे काही उत्पन्नाचे स्रोत आहे ते स्पष्ट करायचे इथे. 13 आहे अंदाजपत्रकाचे प्रकार स्पष्ट करा. मग तुटीचे अंदाजपत्रक, समतोल अंदाजपत्रक आणि शिलकीचे अंदाजपत्रक हे 3 प्रकार स्पष्ट करायचे.
नंतर आहे व्यापारी बँकेची कार्य स्पष्ट करा, जसे की पतनिर्मिती करणे वगैरे जे कार्य आहे ते 5 कार्य स्पष्ट करायचे. 15वा क्वेश्चन आहे विदेशी व्यापाराची भूमिका स्पष्ट करा. 16वा आहे की समग्र लक्ष्य म्हणजे स्थूल अभ्यासाविषयी किंवा स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये किंवा महत्त्व स्पष्ट करा. जसं स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये काय आहे, मग संपूर्ण घटकांचा अभ्यास किंवा समग्र घटकांचा अभ्यास, उत्पन्न सिद्धांत, परस्परावलंबन, सर्वसाधारण किंमत, तर हे सर्व तिथे लिहायचे वैशिष्ट्ये. तर भारतातील नाणे बाजाराच्या समस्या, भारतातील भांडवल बाजार आहे एक आणि एक नाणे बाजार आहे, तर त्यात नाणे बाजाराच्या समस्या. 18वा प्रश्न येऊ शकते बोर्ड एक्झाममध्ये 2025ला, तो म्हणजे सरकारी अंदाजपत्रकाचे महत्त्व. जे काही सरकारचं अंदाजपत्रक आहे त्याचं महत्त्व लिहायचं आहे. 19वा आहे सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगिता यात संबंध. तर सीमांत उपयोगिता कशी नेहमी घटत जाते, तर एकूण उपयोगिता घटत्या दराने वाढत जाते. पहिल्या नगाच्या वेळेस दोन्ही समान असते, सीमांत उपयोगिता ऋणात्मक असते, एकूण उपयोगिता धनात्मक असते, याचा संबंध सांगायचा आहे. तर हे सर्व 2025चे बोर्ड एक्झामसाठीचे अर्थशास्त्राचे महत्त्वाचे क्वेश्चन आहे. प्रश्न क्रमांक 3 साठी खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. ओके, हे सर्व सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये, उपयोगितेचे प्रकार, नंतर उपयोगितेचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा, मागणीचे निर्धारक घटक, किंमत लवचिकतेचे प्रकार, एकूण खर्च, एकूण प्राप्ती, मक्तेदारीचे प्रकार, मक्तेदारीयुक्त स्पर्धा जे आहे त्याची वैशिष्ट्ये, निर्देशांकाचे महत्त्व, त्याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्न त्याची वैशिष्ट्ये, करेत्तर उत्पन्न, अंदाजपत्रकाचे प्रकार, व्यापारी बँकेचे कार्य, स्थूल अर्थशास्त्राचे वैशिष्ट्य व महत्त्व इत्यादी सर्व हे महत्त्वाचे प्रश्न आहेत 2025च्या अर्थशास्त्राच्या पेपरसाठी. तर हे सर्व उत्तरं तुम्ही बघा गाईडमधून किंवा एक्झाम जे टेक्स्टबुक असतं अर्थशास्त्राचं महाराष्ट्र बोर्डाचं त्यात शोधा आणि ते तुमच्या अक्षरामध्ये लिहून ठेवा एका बुकमध्ये हे सर्व प्रश्न, किंवा तुम्हाला जर तुमचा अभ्यास झाला असेल तर हे प्रश्न लिहिण्याचा सराव करा.